ठाण्यातील BSUP योजनेतील सदनिका धारकांना 1% मुद्रांक शुल्कात सवलत देऊन प्रतिदस्त 100 रुपये आकारण्याच्या निर्णयाचं श्रेय घेण्यावरून शिवसेना आणि भाजपच्या स्थानिक नेत्यांचा वाद पोलीस ठाण्यापर्यंत पोहोचला. या निमित्ताने ठाणे महापालिका निवडणुकीत युती होणार की नाही याविषयी चर्चा रंगली आहे. असं असतानाच शिवसेनेचे खासदार नरेश म्हस्के यांनी पालिका निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर शिवसेना पदाधिकाऱ्यांची बैठक आनंद आश्रम येथे घेऊन अबकी बार सौ पार अशा प्रकारचा नारा दिला आहे. ठाणे महापालिकेची निवडणूक जानेवारी महिन्यामध्ये होण्याची शक्यता आहे. या निवडणुकीसाठी पालिका प्रशासनाने प्रभाग रचना अंतिम करण्याबरोबरच आरक्षण सोडत प्रक्रिया देखील उरकली आहे. त्याचबरोबर प्रारूप मतदार याद्या देखील प्रसिद्ध करण्यात आल्या आहेत. असं असतानाच निवडणुकीच्या तोंडावर सत्ताधारी पक्षातील शिवसेना शिंदे गट आणि भाजपच्या स्थानिक नेत्यांमध्ये शीतयुद्ध सुरू झालं आहे. या पार्श्वभूमीवर ही अत्यंत महत्त्वाची बैठक होती. या बैठकीमध्ये श्री नरेश म्हस्के यांनी शिवसैनिकांना अबकी बार 100 पार अशा प्रकारचं टार्गेट दिलं आहे. भवानी ज्वेलर्स ठाणे, पारंपरिक आणि आधुनिक दागिन्यांचा अप्रतिम संगम. प्रत्येक स्त्रीची पहिली पसंती भवानी ज्वेलर्स ठाणे. नक्की भेट द्या.